नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, RTE प्रवेशाबाबतचा ‘तो’ अध्यादेश रद्द करत राज्य सरकारला फटकारलं. मुंबईसह उपनगरात पावसाचे थैमान, मुसळधार पावसामुळे नागरिकांची तारांबळ. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील पातलीपाडा ब्रिजजवळ कंटेनर उलटल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. ठाणे जिल्ह्यातील शहरांमध्ये पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये वाढ, नागरिकांना दिलासा. मध्य रेल्वेच्या उपनगरीय रेल्वे सेवेत वाढ, ऑगस्टपासून सुरू होणार नवे वेळापत्रक. बहुप्रतीक्षित नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाच्या प्रकाशनाची तारीख उद्या होणार जाहीर. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. शिक्षण हक्क कायद्यातील वंचित व दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असलेल्या 25% जागांवरील प्रवेश प्रक्रियेतून खाजगी विना अनुदानित शाळांना वगळण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. मात्र राज्य सरकारचा हा निर्णय घटनाबाह्य असल्याचे म्हणत मुंबई उच्च न्यायालयाकडून हा निर्णय रद्द करण्यात आला आहे. खाजगी विना अनुदानित शाळांना RTE प्रवेश प्रक्रियेतून वगळण्याबाबत राज्य सरकारने 9 फेब्रुवारी 2024 रोजी अध्यादेश जारी केला होता. त्यामुळे पालकांकडून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर आज सुनावणी पार पडली असून हा निर्णय अनुच्छेद 21चे उल्लंघन करणारा आहे अशी टिप्पणी करत मुंबई उच्च न्यायालयाने हा निर्णय रद्द केला. जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाने ठाणे जिल्ह्यात दमदार हजेरी लावल्याने जिल्ह्यात पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यामध्ये बारवी आणि मध्य वैतरणा वगळता भातसा, मोडकसागर, तानसा या धरणांची पाणी पातळी 50%हून अधिक वाढल्याचे दिसून येत आहे. यामध्ये सर्वाधिक पाणी पातळी तानसा धरणाची असून 73.49% धरण भरले आहे. तर वैतरणा धरणाची पाणी पातळी 35% असून सर्वाधिक कमी आहे. त्यामुळे पावसाचा जोर सतत सुरू राहिल्यास लवकरच धरणे ओव्हरफ्लो होतील अशी शक्यता जिल्हा प्रशासनाकडून व्यक्त केली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून सुटणाऱ्या लोकलमध्ये गर्दीच्या वेळी दादर स्थानकात चढता येत नाही अशी तक्रार प्रवाशांकडून गेली अनेक वर्ष होत होती. या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेने आता मुंबई उपनगरीय रेल्वेचे नवे वेळापत्रक आखले असून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हे नवे वेळापत्रक लागू करण्यात येईल. नव्या वेळापत्रकानुसार दादर स्थानकातून 10 लोकल फेऱ्या सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. शिवाय परळ स्थानकातूनही अतिरिक्त 24 धीम्या फेऱ्या सुरू होणार आहेत. तर दुसरीकडे ठाणे स्थानकापर्यंत धावणाऱ्या 6 लोकलचा कल्याणपर्यंत विस्तार करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याने कळवा आणि मुंब्रामधील रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. पनवेल सिडको वसाहतींमध्ये पावसाळ्यात सुद्धा पाणी टंचाईच्या झळा बसत असून गेल्या 15 दिवसांपासून गढूळ व दूषित पाणी नळाला येत असल्याने साथीच्या आजाराचे प्रमाण वाढत आहे. तर दुसरीकडे गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जीर्ण झालेल्या जलवाहिन्यांच्या पाईपलाईनला गळती लागली असून दररोज लाखो लिटर पिण्याच्या पाण्याची नासाडी होत आहे. फुटलेल्या पाईपलाईनच्या पाण्यावर येथील झोपडपट्टीचे रहिवासी कपडे धुवून आंघोळी करत असतात. तसेच मुख्य जलवाहिन्यांना झोपडपट्टीतील रहिवासींकडून आणि कंत्राटी रेल्वे कामगारांकडून होल पाडले जात असल्याचे येथील नागरिकांकडून बोलले जात आहे. त्यामुळे या प्रकरणाकडे महापालिका प्रशासनाने तसेच येथील सत्ताधाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी सिडकोमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी केली आहे. Kalyan, bhivandi, ठाणे व मुंबई येथे आमदाराचा भाचा असल्याचे सांगून अनेकांची फसवणूक करणाऱ्या लफंग्याला विष्णुनगर पोलिसांनी नवी मुंबई येथून अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार विजय तांबे वय वर्ष 55 असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून तो bhivandi शेलारगावचा रहिवासी आहे. ठाणे आणि मुंबई शहरात विजय विरोधात 50 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. विजयने आमदाराचा भाचा असल्याची ओळख सांगून त्याच्या साथीदारासह अनेकांची फसवणूक केली असल्याचा पोलिसांनी सांगितलंय. तरी या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दीपविजय भवर हे करत आहेत. Kalyan पूर्वातील नेतिवली टेकडीवर सतत पडणाऱ्या पावसामुळे घरे कोसळण्याची धक्कादायक घटना घडली आहे. 18 जुलै रोजी नेतिवली टेकडी येथील 3 घरे शेजारी असलेल्या घरांवर कोसळली. घरे कोसळलेल्या घरातील कुटुंब त्यावेळी बाहेर असल्याने जीवितहानी टळली असली तरी घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेच्या 3 दिवसांपूर्वी परिसराला लागून असलेल्या कचोरे टेकडीवर दरड कोसळल्याची घटना घडली होती. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आता भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.